गट क्रमांक 55 मध्ये अजित साळवे यांच्याकडून 55 मध्ये सुंदर अशी गाडी पळवली होती रामची, त्याबद्दल भैया ड्रायव्हर भांबोडेकरांसाठी 500 इनाम आहे आणि समालोचक करताना 200 इनाम आहे, त्यांचा मनपूर्वक धन्यवाद.
बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रात गाड्या सुटल्या, माणसं कुठून येतात बघा.
सुटला.
कोकणातनं या ठिकाणी आवर्जून या मैदानासाठी बैल घेऊन मालक उपस्थित आहे. गाडी क्रमांक 57 सुटला. 1 बाद 2 बाद आणि पड्याल 5 जण पळतायत. 5 जणांच्यात लढत चालू आहे, परंतु मध्ये सुंदर असा साज पळतोय. अखी रेखीव आणि मजबूत बांधेची बैल. गाडी क्रमांक 57चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी गोळी ड्रायव्हर मुळशीवाला चेंडू सर्जा फॅन्स क्लब थेरगाव मुळशी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. वळवा 58 वळवायचा आहे.
घ्या 58 लावून घ्या. 1ला अमोल खरात कोंडवावी, 2ला संत बाळूमामा प्रसन्न पहलवान ग्रुप डोंबाळवाडी, 3ला जय बाळूमामा प्रसन्न दोस्ती ग्रुप नातेपुते, 4ला गावदेवी प्रसन्न रोहित राजेंद्र दीक्षित, 5ला काल भरणा प्रसन्न सोपान शेठ माऊली शेठचा लाडका गणा, 6ला हबीब पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव.